आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभेच्या सभापतींविरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येणार. सेंट्रल बँक डिजीटल चलन आधारित सार्वजनिक वितरण प्रणालीचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. महाशिवरात्रीनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी. मराठी पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना करण्याची मराठी भाषा मंत्र्यांची घोषणा. आणि दहशतवाद विरोधी पथकाचे यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यात वीसपेक्षा जास्त ठिकाणी छापे. लोकसभेचं कामकाज सुट्टीनंतर नऊ मार्चला पुन्हा सुरू झाल्यानंतर सभापती ओम बिर्ला यांच्या विरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान घेतलं जाईल, अशी माहिती संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी वृत्तसंस्थेला दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा नऊ मार्चला सुरू होईल. या टप्प्यात काही विधेयकं चर्चेला येतील. यात एक महत्त्वाचं विधेयक आहे, असं त्यांनी सांगितलं. पहिल्याच दिवशी नऊ मार्चला सभापती विरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा होईल आणि त्यानंतर मतदान होईल, असं रिजिजू म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज गुजरातमध्ये गांधीनगर इथं सी बी डी सी अर्थात केंद्रीय बँक डिजिटल चलन आधारित सार्वजनिक वितरण प्रणालीचं उद्घाटन केलं. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयातला भ्रष्टाचार यामुळे संपुष्टात येईल, असा विश्वास यावेळी शहा यांनी व्यक्त केला. तसंच गरिबांना अन्न पोहोचवणं सुलभ होईल, असं शहा म्हणाले.
कि यह पद्धति से गरीबों को राशन देने का जो हमारी पद्धति है खाद्य और आपूर्ति मंत्रालय का, उसमें से संपूर्ण रूप से भ्रष्टाचार का उन्मूलन हो जाएगा और पारदर्शी तरीके से गरीबों को अनाज मिलने की शुरुआत होगी।
यापूर्वी नक्षलग्रस्त किंवा संघर्षग्रस्त भागात पाच किलो अन्नही गरिबापर्यंत पोहोचत नसे. मात्र आज या प्रणालीचं डिजिटायझेशन झाल्यामुळे अन्न पोहोचवणं सोपं झाल्याचं शहा यांनी सांगितलं. उच्च शिक्षण संस्थांमध्ये उद्योग तज्ज्ञांची प्राध्यापक म्हणून नियुक्ती करण्यात MAHARASHTRA देशात दुसऱ्या क्रमांकावर असल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगानं म्हटलं आहे. या क्रमवारीत तमिळनाडू पहिल्या क्रमांकावर असून गुजरात तिसऱ्या क्रमांकावर आहे. शिक्षण संस्था आणि उद्योग यांच्यात समन्वय साधण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य आत्मसात करता यावीत यासाठी उच्च शिक्षण संस्थांमध्ये उद्योग तज्ज्ञांची नेमणूक करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोगानं दोन हजार बावीसमध्ये मार्गदर्शक तत्त्व जारी केली होती. ही नेमणूक तात्पुरत्या स्वरूपाची असेल, असंही यात सांगितलं होतं.
त्यानुसार देशभरात अशा एक हजार आठशे एक्केचाळीस नेमणुका झाल्या असून यातल्या तमिळनाडूत तीनशे पंचेचाळीस, MAHARASHTRA त एकशे त्र्याण्णव, गुजरातमध्ये एकशे एकोणऐंशी आणि कर्नाटकमध्ये एकशे सत्तर नेमणुका झाल्या आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर नैतिक, सर्वसमावेशक आणि जबाबदारीनं व्हावा यासाठी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय इंटेल इंडियासोबत मिळून उद्यापासून देशभरात मोहीम राबवणार आहे. विश्वासार्ह आणि मानव केंद्रित ए आय परिसंस्था तयार करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. अहमदाबाद इथं गेल्या वर्षी झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताबाबत परदेशी माध्यमांनी केलेलं दाव्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी खंडन केलं आहे. अपघाताचा तपास अद्याप सुरू असल्याची माहिती मोहोळ यांनी सांगली इथं बातमीदारांशी बोलताना दिली. या विमान अपघाताची चौकशी करणाऱ्या संस्थेनं अपघातासाठी वैमानिकांना दोषी ठरवल्याचा दावा इटलीतल्या एका दैनिकानं केला होता. मात्र अद्याप तपास संस्थांनी तपास पूर्ण करून आपला अहवाल सादर केलेला नसून बाहेरच्या कुठल्याही संस्थांवर विश्वास ठेवू नये, असं मोहोळ म्हणाले. गेल्या वर्षी बारा जून रोजी लंडनच्या दिशेनं जाणारं एअर इंडियाचं विमान अहमदाबाद इथं उड्डाणानंतर लगेच कोसळलं होतं. त्यात विमानातल्या दोनशे एक्केचाळीस प्रवाशांसह दोनशे साठ जणांचा मृत्यू झाला होता. महाशिवरात्रीचा उत्सव आज सर्वत्र भक्तिभावानं साजरा होत आहे. देशातल्या बारा ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणांसह प्रमुख पुरातन शिवमंदिरात पहाटेपासूनच रुद्राभिषेक, महापूजा करण्यात येत असून भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी गर्दी करत आहेत. राज्यात परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, वेरूळच्या घृष्णेश्वर तसंच नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर या ज्योतिर्लिंगांच्या स्थानांवर दर्शनासाठी देशोदेशीहून आलेल्या भाविकांची गर्दी झाली आहे. याखेरीज इतर शंकर मंदिरांमध्ये महाशिवरात्र साजरी होत असल्याच्या बातम्या आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत. MUMBAI च्या बाबुलनाथ मंदिरात नवनिर्वाचित महापौर रितू तावडे यांनी महापूजा केली. ठाण्याच्या कौपिनेश्वर देवालयात, गोंदियाजवळ अडीचशे वर्षांहून जास्त प्राचीन अशा नागराधाम पंचमुखी शिवलिंग मंदिरात, छत्रपती संभाजीनगर शहरातल्या खडकेश्वराच्या महादेव मंदिरातही भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सिडको एन वन परिसरातल्या नर्मदेश्वर मंदिरात आज संध्याकाळी भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. लातूर शहराचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थानाची महाशिवरात्रीनिमित्त यात्रा आजपासून सुरू झाली. देशभरात ठिकठिकाणी महादेव मंदिरांमध्ये शासकीय पूजा आणि अभिषेकही करण्यात येत आहे. राज्यात गावोगावी निमित्त जत्रा आहेत. महाशिवरात्रीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, प्रधानमंत्री यांनी महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठी भाषेतली पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना करण्याची घोषणा राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीत केली. ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या सत्कार सोहळ्यात काल ते बोलत होते. परदेशातल्या मराठी नागरिकांच्या पुढच्या पिढीसाठी मराठी शिकवणारा ऑनलाईन कोर्स, कवी केशवसुत स्मारकाचं अत्याधुनिकीकरण अशा घोषणाही सामंत यांनी केल्या. याविषयीचा सविस्तर वृत्तांत ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
आपल्या नव्वद पुस्तकांमधून कोकणाच्या लाल मातीचं विविधांगी दर्शन मधु मंगेश कर्णिक यांनी घडवलं. त्यांच्या साहित्य सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याच्या सोहळ्याला संपूर्ण कोकणातले रसिक तसंच साहित्य संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, अशोक बागवे, अरुण म्हात्रे यांच्यासारखे अनेक दिग्गजही उपस्थित होते. सत्काराला भावपूर्ण उत्तर देताना मधुभाई म्हणाले की अन्य प्रांतांमधल्या साहित्यिक अस्मिता धारदार असल्या तरी कोकणच्या साहित्यिक अस्मिता सुईसारख्या टोकदार आहेत. सुई शिवण्याचं काम करते तसंच आम्ही कोकणी लोक सांधण्याचं काम करतो, कोणाचा दुस्वास करत नाही. साहित्यातून एकात्म समाज घडतो. प्रादेशिक अस्मिता असणं पाप नाही, पण सगळ्यांनी MAHARASHTRA एक आहे हे लक्षात ठेवून वागलं तर वेगळेपणाचे विचार मनात येणार नाहीत. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असला तरी प्रमाण मराठीच्या शुद्धीकरणाची गरज असून मराठीच्या पाठ्यपुस्तकांमध्येही मूलभूत बदलांची आवश्यकता असल्याचं परखड प्रतिपादन मधुभाईंनी केलं. यासाठी आवश्यक ती ठोस पावलं उचलण्याचं आश्वासन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिलं. कोकणाची लाल माती म्हणजे काय हे जगाला दाखवण्याचं काम मधुभाईंनी केलं असा गौरव करतानाच मराठी पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना, परदेशातल्या मराठी नागरिकांच्या पुढच्या पिढीसाठी ऑनलाईन मराठी शिकवणारा कोर्स, केशवसुत स्मारकाचं अत्याधुनिकीकरण अशा घोषणा सामंत यांनी यावेळी केल्या.
थोर समाज सुधारक, बंजारा समाजाचा आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची आज जयंती. राज्यभरात यानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI इथं त्यांच्या शासकीय निवासस्थानी सकाळी सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वाशिमच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयाचं नामकरण आता संत सेवालाल महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम असं करण्यात आलं आहे. राज्य शासनानं याबाबतचा शासन निर्णय नुकताच जारी केला. शंभर विद्यार्थी क्षमतेसह संलग्न असं चारशे तीस खाटांचं रुग्णालय सुरू करण्यासाठी याआधीच मान्यता मिळालेली आहे. दहशतवादी दहशतवादाशी संबंधित कारवाईप्रकरणी MAHARASHTRA दहशतवाद विरोधी पथकानं आज यवतमाळ आणि अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये वीसपेक्षा जास्त ठिकाणी छापेमारी केली आणि काही संशयितांना ताब्यात घेतलं. यवतमाळमधल्या पुसद आणि उमरखेड इथल्या चौदा ठिकाणी शोधमोहिमा सुरू आहेत. त्यात आक्षेपार्ह कागदपत्र, मोबाईल फोन आणि विद्युत उपकरणं जप्त केल्याची तसंच सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. संशयितांची चौकशी सुरू असून आतापर्यंत कोणालाही अटक केली नाही. अहिल्यानगर जिल्ह्यात सात ठिकाणी दहशतवाद विरोधी पथकानं छापे टाकले आणि आक्षेपार्ह वस्तू जप्त केल्या. ही कारवाई अद्याप सुरू आहे. टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज अ गटात भारत पाकिस्तान यांच्यातली लढत श्रीलंकेत कोलंबो इथं रंगणार आहे. संध्याकाळी सात वाजता सामना सुरू होईल. दोन्ही संघांनी आपापले पहिले दोन सामने जिंकून प्रत्येकी चार गुण मिळवले आहेत. आजच्या लढतीतल्या यशापयशावर त्यांचं उपांत्य फेरीतलं स्थान ठरेल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेच्या सभापतींविरोधातल्या अविश्वास प्रस्तावावर चर्चा आणि मतदान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येणार. सेंट्रल बँक डिजीटल चलन आधारित सार्वजनिक वितरण प्रणालीचं केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. महाशिवरात्रीनिमित्त राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये अलोट गर्दी. मराठी पुस्तकं अन्य भाषांमध्ये अनुवादित करण्यासाठी अनुवाद अकादमीची स्थापना करण्याची मराठी भाषा मंत्र्यांची घोषणा आणि दहशतवादविरोधी पथकाचे यवतमाळ आणि अहिल्यानगर जिल्ह्यात वीसपेक्षा जास्त ठिकाणी छापे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.